तर बसच्या दारामध्ये लटकून प्रवाशांचा प्रवास सुरू असल्याचा व्हिडिओ समोर आलेला आहे. प्रचंड गर्दी असल्यामुळं काही प्रवासी हे बसच्या दारावर लटकत प्रवास करत होते. हा व्हिडिओ आता समोर आलेला आहे. Vasai-Virar पालिका परिवहन सेवेचं भीषण वास्तव हे समोर आलंय. Vasai-Virar ही दृश्य आहेत. बसमध्ये प्रचंड गर्दी असल्यामुळं या प्रवाशांना बसच्या दारात लटकून प्रवास करावा लागलेला आहे. त्यामुळं मोठा अपघात होण्याची सुद्धा भीती आहे. इतका असूनही Vasai-Virar महानगरपालिकेकडून या समस्येकडे लक्ष दिलं जात नाही असा संतापही इथल्या नागरिकांनी उपस्थित केला आहे. तर हे दृश्य आपण पाहतोय, Vasai-Virar पालिका परिवहन सेवेचं हे भीषण वास्तव समोर आलंय. बसच्या दारामध्ये लटकून केवळ पुरुषच नाही तर महिलांना सुद्धा प्रवास करावा लागतोय.